हॅलो, नमस्कार मंडळी, सुप्रभात सर्वांना, गुड मॉर्निंग सर्वांना, हॅपी दसरा सर्वांना, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज विजयादशमी आणि दसरा आहे, सर्वांना दसऱ्याच्या खूप शुभेच्छा मंडळी. रामकृष्ण हरी माऊली सर्वांना, सर्वांना सुख समृद्धी, सर्वांचं आयुष्य भरभराटीचं जावो, सर्वांच्या इच्छा सर् सगळ्या पूर्ण होत, हीच मी आजच्या दिवशी म्हणतात ना प्रार्थना कर करते माझ्या पांडुरंगाकडे. आणि सर्वांना सुखात समाधान आनंदात ठेवो सर्वांना परमेश्वरा, एवढीच विनंती आहे माझी, बाकी काही नाही. सकाळची सर्व कामं चालू आहेत. हे बघा चेतन सगळे
हॅलो, नमस्कार सर्वांना.
चेतन सगळे आवरणं चालू आहे. एक मिनिट, इथे दिसत नाही ना, चेतनचं पूजा करणं चालू आहे.
सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप.
हे बघा,
येस, आता तोरण वगैरे बांधतोय.
हो चेतनने गाडीची पूजा केली. हे बघा देवाची वगैरे पूजा पण झाली चेतनने करून मस्तपैकी. इकडे बघा सर्व झालेलं आहे छानपैकी.
आणि सर्वांना दसऱ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा मंडळी, तुम्हाला सर्वांना, तुमच्या परिवाराला.
हो तेच ना, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्य सुख समृद्धी समाधानाचं जाऊ द्यात, हो की नाही?
येस, आणि भरभराट होऊ द्या सर्वांची, उत्तम आरोग्य लाभू द्या तुम्हाला.
सर्व वाईट काय असेल ते म्हणतात ना, हा वाईट काय असेल ते दूर होऊ देत, सर्वांच्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी निर्माण होऊ देत.
आणि आता आम्ही आता तोरण वगैरे बांधतोय मी, नंतर मग हत्यारांची पूजा करायची आहे.
सगळी पूजा वगैरे चालू आहे. माझं जरा माझं जेवणाचं चालू आहे. हो तेच ना. आणि इकडे बघा ती वगैरे पण अजून काही लावायची सर्व. मग त्यानंतर हे बघा कुकर लावले आता जस्ट. जरा जरा अनामिकाला केळं दिलं खायला, तिला पण जरा भूक लागली होती ना, तिला केळं दिलं. तिचं तसं सकाळपासून खाऊन झालं. हे बघा चहा पाणी वगैरे आमचं झालं सर्व. जरा चेतनची तब्येत नरम गरम आहे हो, त्याच्यामुळे ना हे बघा रात्री पण आम्ही काही जेवलो नाही. आणि जरा सकाळी हे बघा चपात्या वगैरे पण केल्या होत्या मी. हे बघा चेतनला म्हटलं तू चपाती वगैरे खा. सकाळी आता चपात्या भाजल्या मी करणार होते. मी आज श्रीखंड पण आणलं होतं पण आणलं होतं तर मी करणार होते पुरी. मग म्हटलं उशीर होणार सगळं एवढं आठपेपर्यंत वगैरे, तर म्हटलं उगाच नकोस. मग चेतनला चहा चपाती खायला दिली आणि मग चेतनला सांगितलं की तू हे करून घे आपलं गोळी घे तुझी जे काय असेल ते, म्हणजे तुला बरं पण वाटेल. जरा काल पाऊस जास्त होता, चेतन भिजला पावसात वगैरे, असं सगळं झालं त्याचं. आणि मग त्याच्यामुळे ना अचानक त्याला म्हणजे काय तोच म्हणत होता मला काय होतं ते एकदम अचानक त्याला रात्री हे ह्याच्यासारखं झालं, अंगबिंग मोडून आलं, तापासारखं वगैरे झालं त्या. मग म्हटलं की जाऊ दे उगाच कशाला ना, म्हटलं तू आधी खाऊन घे आणि त्यानंतर मग कर व्यवस्थित सगळं काय असेल ते. आणि अनामिका इकडे बसली आहे मस्तपैकी. सोनूला आमच्या इकडे खाऊन पिऊन सर्व बसवलंय आम्ही. हे बघा पिल्लू इथे मस्तपैकी खेळतोय आमचं. हो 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 तू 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 हो ना माझं सोनू, तूच आहेस तूच आहेस. बघा कशी करते चेतनचं नाही. बघा इकडे चालू आहे पूजा. कपडे वगैरे पण धुतले, सर्व झाले. आता फक्त जरा ड्रायरला लावायचे आहेत मला कपडे. हे बघा इकडे असं सर्वांच्या पूजा चालू आहेत, ते बघा सर्व पूजा करतायत सर्व बाहेर. आणि हे बघा हा हार आता जरा पांडुरंगाला हे करतोय आम्ही. हे बघा असं नवी वगैरे हे सर्व अजून बांधायचं आहे, सोन्याची जरा पूजा करायची आहे, हत्यारांची करायची, बाकी सगळं जरा बाकी आहे. हे बघा मस्त सर्व. हे बघा आता चेतना सांगते इकडे पूजा करून घे. काल भिजला होता चेतन. हे बघा सगळं बघा सगळं ओलं ओलं झालंय, काय विचारूच नका. हे बघा सर्व पूजा चालू आहे अजून. आणि ते बघा तिथे गाडीची वगैरे पूजा चेतनने केली आहे, करून आला. बाकी सर्व पूजा बाकी आहेत अजून करायच्या. हे बघा अशा प्रकारे रांगोळी वगैरे घातली आहे मी छान. आणि इथे हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे तोरण वगैरे लावलंय. आणि हे तोरण आहे ना, हे लावलं होतं ते जरा पेटत नाहीये, त्याला परत आहे ना आम्ही चेंज करतो आणि दुसरं लावतो. मला असं वाटतं ते बंद पडले तोरण, हे बघा असं वाटतं. अशा प्रकारे सिंपल साधं असं.
सावकाश सावकाश कर चेतन. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमः.
हो चालेल.
चेतनची पूजा चालू आहे सर्व. मी पण जरा आवरते, जरा लावून घेते कपडे मशीनला वगैरे, काय लगेच वेळ नको जास्त व्हायला. जरा बरं झालं पाऊस नाही येते. मंडळी बघा मेहंदी कशी रंगली आहे सांगा मला नक्की.
हा तिथे पांडुरंगाला घालूया.
छान रंगली आहे का हो? सिंपल साधी काढली, आपल्याला काढता येत नाही ना म्हणजे असं आपल्याच हातावर, पण तरी पण मी काढली आहे माझ्या. हे बघा लेफ्ट हँडवर ठीक आहे पण राईट हँडवर होत नाही काढायला, तरी पण मी काढली आहे जशी जमेल तशी. महाराजांची पूजा कधी आटपणार काय माहिती. आज नाही, आज पूजा करायची दिवसभर. <laughs> एक दिवस करायला पाहिजे ना, हो की नाही? मग रोज रोज कामं नाही, देवाचं पण करायला पाहिजे. रोज करतोच म्हणा चेतन पूजा, त्यात काही प्रश्नच नाही. पण कसं आज जरा सगळं व्यवस्थित करायचे. तरी पण देवारा वगैरे आम्हाला काढायचा होता, पण तो काही काढायला मिळालाच नाही माहितीये का. ते देवारा सगळं काढायचं होतं, पण कसं ही लाईट आहे ना, मग ती लाईट वगैरे काढणार मग ते परत वेळ लागणार. मग चेतनला म्हटलं जाऊ दे आता पुढेच वगैरे आपण करू. तर चला पटकन ही भांडी वगैरे सगळी ती लावून घेते जरा, लावायची अजून. चेतनने काय केलं बघा, हे तामान वगैरे आता ओलं होती ना त्याच्यातच टाकली सुक्यामध्ये. जाऊ दे आता काय करणार, असो जरा आवरून घेते सर्व. आणि केलंय मी की जरा हे बघा काल जरा चेतन कोथिंबीर घेऊन आलाय, ठेवली आहे अशी फ्रीजमध्ये हे करून. हे बघा तर विचार करते की जरा कोथिंबीरची वडी वगैरे करून हे कोण हे बघा बघू आता विचार करते, जर झाली तर करणार. कोथिंबीरच्या वड्या बनवून टाकते ना, नाहीतर मग ती परत फुकट जाईल सुकून वगैरे. आणि एवढी कुठे आपण घालणार आहे जेवण, दोघांना जास्त नाही लागत, थोडीशी ठेवेन त्यातली, किंवा आता जे बटाट्याची भाजी करणार आहे ना उकड्या बटाट्याची भाजी, त्याच्यामध्ये घालेन थोडीशी आणि बाकीचे सगळे वापरून टाकेन. ठेवली का मध्ये खराब होते. आणि ज्या भाज्या अशा असतात ना आपल्या पाऊस पडलेल्या भाज्या असतात ना, मग त्या भाज्यांना आपण काय म्हणतात त्याच्या जास्त दिवस ठेवल्या की मग त्या टिकत नाहीत, हे होतात अशा कुसतात, खराब होतात त्या, त्यामुळे नको वाटतं ते ठेवायला.
हा सरस्वती नमः. सरस्वती माते
चेतन बघा आता पूजा करतो इकडे सर्व. हे बघा आमच्याकडं आमच्याकडे कसं सर्व गावीच करतात, त्यामुळे आम्ही काही इकडे करत नाही पहिली गोष्ट म्हणजे, पण आम्ही थोडंसं नॉर्मल जस्ट म्हणून करतोय, हो की नाही चेतन?
हम्म. हो.
हे बघा एक दोन हे नवं आता ह्यातली बांधते एक दोन, आणि मग नंतर हंडा कळशीला वगैरे बांधणार मी ह्यातलीच हे करून. हे बघा अशा प्रकारे नॉर्मल साधीशी सिंपल. ती इकडे ओरडते हे बघा, घ्यायला सांगते ती ना, तिकडे सारखी जाते, तिकडे ती उशी लावली बघा रेडवाली, तुम्हाला दिसते का ती बघा ती वाली उशी, तिकडे जाते सारखी अनामिका, आणि त्याच्यातून खाली मग हे करते उतरते, दोनदा पडली.
आपलं स्टँडची पूजा करूया ना आणि
हा स्टँडची पण पूजा करायची, तेच तुला बोलणार होते मी. हो रे हो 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 ते <laughs> काल माझ्या लक्षात आलं होतं माहितीये का.
एवढा आपला पूजा करूया हे आहे ना.
बघा स्टँड खूप आम्हाला साथ देते, त्याची पण पूजा करायची आहे. तेच मी काल माझ्या लक्षात आलं होतं, मग नंतर पण आता सगळं गडब मला म्हणजे असं गडबडीत आहे ना सगळं विसरून जायला होतं, कसं सगळंच करावं लागतं ना, म्हणजे जेवढाचं बघायचं, हे बघायचं, ते बघायचं, एक ते नव्हे असं होतं ते.
वायफायची पूजा करूया.
हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा गावी किती गोतावळा असतो, किती काम असतं माहितीये का गावी सगळ्याची.
हम्म. हो सगळ्याची पूजा.
मग रुजवण वगैरे असतं ते सर्वच नका ते सर्व करायचं. नंतर मस्त कुंचीने देव वगैरे सर्व घासतात वगैरे सर्व नऊ दहा दिवसाचे, आधी पण घासावे लागतात गड बसायच्या आधी, नंतर पण भरपूर मजा असते.
हम्म.
गावचं सगळं वेगळंच असतं आहे की नाही.
हो. ओम प्रसाद.
हम्म.
हम्म.
आता बरं वाटतंय का चेतन तुला?
हो.
चेतनची पण थोडीशी नब्बेत तब्येत जरा नरम गरम झाली आहे. बस झाले, जास्त घालू नको त्याला हळद पिंजर वगैरे.
हम्म.
<laughs>
आता ते हे बांधून द्यायचं ना तुला.
हम्म. अशा प्रकारे सगळं पूजा करत आहे चेतन मस्तपैकी. हे बघा मंडळी, असं बांधायचं असतं, अशी बांधतात गावी, अशा प्रकारचे असतात. पण याच्यात अजून काय ना काय असतं ह्याच्यामध्ये. ते दुसरं एक असतं नाही का, ते असं काय ते लांब असतं व्हाईट कलर, त्याचं नाव विसरले मी. त्याच्यात अजून काहीतरी असतं घालतात त्याच्यामध्ये, असं लांब नसतं का व्हाईट कलरचं, काय तर त्याला बोलतात आपली.
अच्छा.
आणि हे बघा अशी पूजा केली आहे साधी सिंपलशी. हे बघा इथे पण केली आहे.
ते भाताचंही असतं ते.
हा नाही भाताचं नाही, म्हणजे असं हेच काय बोलतात त्याला, व्हाईट कलरचं असतं बस, तुरा आलेला असतो वरती व्हाईट कलरचं.
हम्म.
ते भाजीचं का कसलं तरी काय असं समजत नाही, पण काहीतरी असतं ते.
अच्छा.
आणि अशी ओरडते तिला ना यायचं इकडे, ते बघा वरती दिसते, यायचं इकडे आमच्या इथे आम्ही सगळे करतोय ना, तिला बघायचं. आता हे जरा ना एक कळशीला बांधते मी, हे घे कळशीला किंवा हंड्याला, कशाला पण कळशीलाच बांध.
हम्म.
चल इकडे जाऊ जरा, धागा थोडासा मोठा गुंडा त्याला.
हम्म.
चला आणि हे सगळं उचलू द्या सर्व जरा. आणि टाळे वगैरे लावून टाक जिकडे तिकडे सगळीकडे. एक इथे लाव बाहेरच्या दरवाजाला.
हम्म. लावला.
लावलास?
हो.
ठीक. ये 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 पी. बघा अनामिका कशी पाणी पिते. हा अनामिकाला चमचा आहे चांदीचा, पाणी प्यायचा. हे घे ये. हा पी सोनू, पी पी ओगो माझी शो सोनू, P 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 पिलो नको आहे, तिला खाली उतरायचं आहे माहितीये का, ती सर्व बघते ना आता, हे तिला खाली यायचं. ये ये ये. बघितलं बघितलं काय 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 आलं काय आलं तुला, काय आलं तुला, का तू का काय झालं तुला असं मला सांग जरा, तुला काय होतंय सांग, का तू अशी करतेस सांग अनामिका, का अशी करतेस तू, तुला काय होतंय सांग अनामिका, हा असं काय करतेस तू पिलू, काय होतं म्हणजे सोनूला, म्हणजे पिलूला काय झालं? आणि फटाके पण वाजवतात ना बाहेर, त्याच्यामध्ये जरा घाबरते फटाक्यांना, हो ना, फटाक्यांना घाबरते आमची सोनली, फटाक्यांना घाबरते. ओके नाही हे बघ, हे बघ तू बघ, हे बघ तू बघ, इथे बघ, फटाक्यांना घाबरायचं नाही सोना, तू किती शहाणी आहेस ना. पाणी पी, हे पाणी पी, पा पा, हे बघ पा, हे पा पी पा पी, हे घे, जा जा उतर, जात नाही बघा, उतरत नाही बघा, बघा, हे घे पी, हे घे ग, हे घे घे, नको नको, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, खेळ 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 खेळ. ती बघा फक्त तुम्ही आता काय करणार आहे, ती तिथेच जाणार आहे, कारण तिला आहे ना ते विस्कटायचंच आहे. ते बघा हे बघा तिला विस्कटायच्या मार्गावर आहे. थोडं आता बाहेर वगैरे जाणार, फेरी एक मारून येणार, बघून येणार सगळीकडे काय काय चालू आहे कुठे कुठे. बघा नंतर परत मग ती तिथेच जाणार सर करायला.
म्हणजे आता माझी पूजा वगैरे आटपली आणि ममताचं बघा काय चालू आहे इथे. ममता भांडी घासते
भांडी असते
आणि मस्त असं उकडलेल्या बटाट्याची भाजी बघा मस्त शिजते. इकडे काय केलंय म्हणताय?
वरून.
वरण केलंय बघा, वरण भात, कोथिंबीर वडी पण त्याची तयारी चालू आहे.
आता लेट पण झालंय ना सगळी पूजा वगैरे. हो
आणि इथे ममताचं काम चालू आहे बघा. आणि तिकडे पण सर्व पूजा वगैरे आटपली आहे, सर्व ठिकाणी पूजा करून घेतली आहे. हे बघा सर्व ठिकाणी पूजा करून झाली आहे.
भांडी जरा घासून घेतली कारण का जास्त आहेत ना.
हो हो. आणि आता आम्ही थोडंसं आता लाईव्ह वगैरे चालू करणार आहोत.
हो
आता मी पण चेंज करतो. आतमधली पूजा दाखवली ना, झाली ती सर्व पूजा वगैरे झाली आहे.
झाली सर्व पूजा वगैरे करून जरा सगळी कामं चालू आहेत. त्याला मला काही जास्त करता नाही आले ह्या वेळेला.
हे बघा इकडे पण अशी पूजा करून घेतली आहे.
कशी केली पूजा नक्की सांगा तुम्ही मंडळी. सर्व साहित्यांचे शस्त्रांची पूजा करतो ना आपण आजच्या दिवशी, तसे करून घेतली आहे. अनामिका पण आहे इथे, जी मस्ती चालू आहे थोडी बहुत. आता मी पण चेंज करतो बघा, काय घालतो आता. आणि बाहेर पण पूजा करून घेतली आहे. हे बघा इकडे पण मस्त विठू माऊलीला मस्तपैकी हार घातला आहे. कसा वाटतं तुम्ही नक्की सांगा. अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे आटपली आहे. जरा चेंज करून घेतो.
तर जरा म्हणजे आता जर कॉमेडी व्हिडिओज वगैरे आम्ही हे करून घेतो आहोत, कॉमेडी व्हिडिओज वगैरे रील्स वगैरे जरा बनवून घेतोय आम्ही.
येस, बघा आता रेडी झालो आहे मी पण आणि ममता पण रेडी झाली.
आणि जरा मस्तपैकी जरा नैवेद्य वगैरे हे झालेत, काय म्हणतात ते भरलेत मी ताटं, ते त्यांना सांगते जरा दाखवून घे देवाला. तो पण थोडासा वेळ आहे आम्हाला, लगेच जेवायचं नसतं, थोडं थांबायचं असतं दहा पंधरा मिनिटं, लगेच घाई नाही करायची जेवण्यासाठी.
हो. हो
तर मग जरा आम्ही आता करून घेऊया ना, बनवून घेऊया दोन तीन किंवा तीन चार वगैरे असे, कारण जास्त वेळ नाही आहे.
हो चालेल.
पण जेवायचं त्यानंतर लाईव्ह घ्यायची आम्हाला, तर लाईव्हला सर्वांनी नक्की येत राहा. काय सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा आम्हाला.
येस, या सर्वांनी असा सपोर्ट करा
<laughs> मग कोकणी चेतनला आणि ममता अनामिकाला सुद्धा काय.
आणि तुम्हाला विजयादशमीच्या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा.
येस. आणि छान वाटतं हे बघा मस्त इकडे बघा थोडं वातावरण कसं आहे ना, पाऊस नाही त्याच्यामुळे.
हो. आणि बघा मंडळी काय चालू आहे ते ममताचं बघा, आणि कसं रेडी झाली आणि बघा आता ती बघा काय करते, काय चालू आहे कळत नाही, पण अशी ती फिरते गोल गोल. काय चालू आहे ममता?
काहीच नाही चालू आहे मित्रांनो, थोडीशी कामं माझी आटपली आहेत ना, मग थोडासा मला निवांत वेळ मिळाला ना की थोडा आनंद वाटतो मला, माहितीये का, त्यामुळे जरा मी नाचते अशी, म्हणजे जरा बरं वाटतं ना आपल्याला कामं झाली की आपली, होय की नाही?
हो,
कामं झाली आवरली तर थोडं बरं वाटतं आपल्याला, कारण सकाळपासून काम करते मी, जरा आत्ताच आवरली आहेत कामं ना, म्हणून मग मी अशी जरा नाचते.
आम्ही थोडे रील्स पण बनवतो, बघा तुम्ही रील्सला आमच्या काय बोलतो कमेंट करत जावा, लाईक करत जावा, रिस्पॉन्स द्या आमच्या रील्समध्ये.
येस येस चालेल, चला
चला मंडळी,
रील्स ना रिस्पॉन्स द्या. चला कपडे पण घालायचे ते मी घालते नंतर ते पण माझे.
हो चला नैवेद्य पण दाखवायचं, ते पण दाखवून घेतो मी आता. आताच आमचं जेवण झालंय आणि इकडे बघा ममताचं आवरणं चालू आहे. बघा ममता भांडी घासते इकडे.
असं मग पकडलं की उलट होतं, कॅमेरा हा वरती आला पाहिजे, माहिती
आताच आमचं जेवण झालं आणि इकडे बघा ममताचं आवरणं चालू आहे. हे बघा भांडी घासते.
भांडी असते.
आणि अनामिका बघा,
अनामिका चढते पायावरून माझ्या.
अनामिका काय चालू आहे बघा. ही म्हणजे सांगते की मला पण घ्या घ्या असं बोलते ती.
सकाळपासून घ्यायला मला वेळ नाही मिळाला आज. आता मी खांद्यावरून बसेल, हे चाव ते चाव करत बसेल ती.
हम्म. तर आम्ही आता व्हिडिओ पण टाकले आहेत कॉमेडी रील्स आणि, तर ते बघा तुम्ही, खूप छान छान असे.
हो
आणि त्याला पण कमेंट करा, लाईक करा आमच्या रील्सला, व्हिडिओजला.
करेक्ट.
आता लाईव्ह पण घेणार आहोत, लाईव्हला पण येत राहा सर्वांनी.
सर्वांनी या लाईव्हला, आता मी लाईव्ह चालू करतोय तर तुम्ही पण या सर्वांनी.
हो,
भांडी घासून घेते ना. तर आताच बघा लाई वगैरे घेतली होती मी, लाई वगैरे संपली आता, जरा थोडा वेळ घेतली होती. आता घड्याळ वाजले पावणे पाच, चेतन तर झोपला. आणि इथं बघा काय चाललंय, बिलकुल काय करून देत नाही बघा. कशी बघा, कशी बघा, घ्यायला सांगते बघा, कसं हे करते बघा, माझा हात हे करते बघा, म्हणजे घ्यायला सांगते बघा, बघा बघा चावते बघा, बघा ऐक बघा चावली कशी बघितलं बघा, कशी चावते, घ्यायला सांगते सारखं, घे म्हणते ती मला. आणि हिला किती घेऊ मी? आता लाईव्ह चालू होती तर माझ्या जवळच होती माहिती आहे का, तरी पण बघा कसं करते, घ्यायला सांगते सारखं, हात फिरवायला सांगते, असं असं करायला सांगते, असं असं केलं की तिला बरं वाटतं वाटतं बघा, असं असं करायला सांगते. हा हे बघा असं असं कर म्हणते सारखं सारखं, आणि असं घेऊन बस सारखं. मग भांडी घासायला गेले ना तरी पण पायाखाली येईल, मग पूर्ण लेगिन्सवरून चढून पूर्ण माझ्या टॉपवरून पूर्ण खांद्यावर येऊन बसते वगैरे, असं चालू असते. हे बघा, अशी बसली ते दिसते, दिसत नाही ना, इथे बसली खाली. <laughs> अशीच करते, मस्ती मस्ती करते, मस्ती मस्ती हो ना ग, मस्ती वाढली आहे. चला चेतन झोपलाय, जरा बघते, जरा बाहेर जायचंय आम्हाला, जाऊन येतो जरा बाहेर, थोडं काम आहे ते करून यायचंय, थोडंसं काय नाही ते पण घेऊन यायचंय जरा, म्हणून चाललोय. कारण काल पण पाऊस होता भरपूर, चेतन काल भिजला वगैरे, जरा चेतनची तब्येत नाही बरी आहे, जरा गोळी वगैरे दिली होती सकाळी त्याला एक, म्हटलं जरा आराम करतो.
हॅलो मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. तर संध्याकाळी जरा मी जाऊन पण आलो खाली, थोडं आमच्या सोसायटीची मीटिंग पण होती. ते झाल्यानंतर आता बघा इकडे ममताची तयारी चालू आहे. ममता काय दाखवतो, हे बघा ममता मस्त असं कोथिंबीर वडी बनवते. तर सगळं तिने तयार केलं आहे ते मिश्रण सगळं, आणि आता ती फ्राय करणार आहे ना.
आधी उकडून घ्यायचं त्याला, आता याच्यात तेल लावते ह्याला मी.
हम्म.
हम्म. असं घेतलंय करून जरा जरा ऑइल लावूया त्याला, ऑइल.
हे बघा, आणि इकडे बघा, इथे समोरच्या सोसायटीमध्ये पण पूजा चालू आहे आणि तिकडे बुद्ध विहार आहे ना, तिकडे पण कार्यक्रम चालू आहे समोर बघा. वा, ममता बघा कसं ऑइल लावून घेते आणि याच्यामध्ये ती वड्या पा पाडणार आहेस ना त्याच्यात.
हम्म, ह्याच्यात हे करायचं असं असं लावायचं ऑइल.
ओके,
थंड झाल्यावर आधी थोडं फ्राय करतो.
बघा आधी ते उकडून घेणार आहे आणि नंतर मग फ्राय करणार आहे.
येस, अळूवडीसारखं सेम सेम अळूवडीसारखं, फक्त अळूवडीच्या पानाला खाज असते, हे खाज नसते, एवढाच फरक, बाकी सगळं सेम.
असं चालू आहे, अळूवडीसारखं सेम. हम्म.
आणि अळूवडीमध्ये कसं आपण हे लावतो काय ते, अळूवडीमध्ये असंच मिश्रण, फक्त आपण थोडा मसाला वगैरे वाटप पण घालतात, घालणारे लोक कोकणातले असतात ते क्वचित, खूप छान लागते अजून अळूवडी क्रिस्पी, माहितीये का?
हम्म. हो, चला रेडी झालं तुम्हाला दाखवतो मी कसं झालं ते.
चल जवळ तो त्या डब्यातलं हे दे चेतन माझं,
काय?
तीळ तीळ पांढरी
हम्म, ठीक आहे. बघा त्यांच्याकडे बनवतेस.
होय
हम्म, कोथिंबीर आहे. ओके, ममता काय बनवत आहे? कोथिंबीरची वडी. हम्म. ममता बोलली होती बनवणार आणि तिने ठरवलं आणि करतेच आहे ती. आता थोडंसं लेट पण झालंय, पण ती बोलते नाही मी करणारच बोलते.
थंड झालाय जरा, म्हणजे कसं व्यवस्थित परत उघड जाणार ते.
इकडे बघा, इथे कार्यक्रम चालू आहे बुद्ध विहारमध्ये. इकडे पण पूजा आहे समोरच्या सोसायटीमध्ये. आता मी थोडंसं टेस्ट करून बघतो कसं झालंय ते.
काय हवंय का याच्यात मीठ वगैरे तिखट काय हवंय?
हम्म, थांब एकदा चेक करतो जरा.
असं घे असं.